नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील 2 ते 3 तासामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यामध्ये बघितलं तर सांगलीचा काही भाग असेल, साताराचा काही भाग असेल, या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बीड असेल, अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असेल. जालनाचा भाग असेल, त्या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पैठण असेल, त्यानंतर अंबड असेल, या भागामध्ये तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पुढील 2 ते 3 तासामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी भागूर असेल, परतूर असेल, या भागामध्ये गेवराई असेल, या भागामध्ये जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जालना असेल, त्यानंतर या ठिकाणी गोंडगाव राजा असेल, या ठिकाणी लोणार असेल, रिसोड असेल, मेहकर असेल, या भागामध्ये या ठिकाणी मरोहरा असेल, चिखली असेल, सिल्लोड असेल, बुलढाणा असेल, अजंता असेल, या भागामध्ये त्याचबरोबर पातूर, या ठिकाणी मोताळा, खामगाव, अकोला, मूर्तिजापूर या भागामध्ये, त्याचबरोबर करंजा असेल, दर्यापूर असेल, अमरावती असेल या भागामध्ये, त्याचबरोबर बघितलं तर चंद्रपूर असेल, आर्वी असेल, मोजरी असेल, या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह हा पाऊस असेल, डिग्रसचा काही भाग असेल, मंगरूळ पीरचा काही भाग असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. वाशिम असेल, हिंगोली असेल, जिंतूर असेल, परभणी या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असेल. औंढा नागनाथ या भागामध्ये सुद्धा जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. वादळी वाऱ्याचा हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर बसमत असेल, उमरखेड असेल, पुसद असेल, त्याचबरोबर किनवट असेल, हिमायतनगर असेल, भोकर असेल, नांदेड असेल, या भागामध्ये पूर्णांचा भाग असेल, गंगाखेड असेल, या भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. परळी असेल, अहमदपूर असेल, मुखेड असेल, त्याचबरोबर या ठिकाणी हा जो भाग आहे कंधारचा भाग, देगलूरचा भाग, उदगीरचा भाग, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पुढील 2 ते 3 तासामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे. शिरोळ जे अजिंठापळ असेल या भागामध्ये, धर्माबाद असेल, पेठ उमरी असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला भोकर असेल, हिमायतनगर असेल या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर आज दुपारनंतर किंवा पुढील 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या भागातून येता कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची तुमच्या गावाची माहिती अनेक पुढील जे व्हिडिओ येतील त्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.